नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. काय मंडळी, वाटतायत की नाही जसे ठेल्यावरती मिळतात तसेच momos? तुमच्यापैकी कित्येक जणांना momos खाणे आवडत असतील, पण आपण मैद्यामुळे हे momos खाणं टाळतो. पण खाण्यासाठी ते खूप सुपर टेस्टी लागतात. कधी कधी खायला काय हरकत आहे. पण माझी मुलगी ह्याचा नेहमी हट्ट करते, पण मैद्यामुळे मी momos करणं खूप वेळा टाळते. पण आता टेन्शन घेऊ नका, आज आपण गव्हाचं पीठ किंवा इथे मैदा न वापरता आज आपण रव्यापासून हे momos तयार केले आहेत. अतिशय टेस्टी आणि सुपर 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 टेस्टी लागतात. इतके भारी लागतात म्हणून तुम्हाला सांगू, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हे मैद्या इतकेच मस्त एकदम मऊसूत तयार होतात. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला आपल्याला आधी momosमध्ये लागणारी भाजी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी सगळ्या भाज्या आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायच्या आहेत. जितक्या शक्य होतील ना तितक्या भाज्या आपल्याला बारीक चिरायच्या आहेत. तुम्हाला जर हाताने एकदम बारीक चिरता येत नसतील तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा या भाज्यांना बारीक करू शकता. तर सुरुवातीला इथे मी तेलामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला 2 मिनटं छान परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट करायची आहे. फास्ट गॅसवरतीच आपल्याला सगळ्या भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये इथे मी आलं लसूण बारीक कट करून घेतलेला आहे. एक एक चमचा इथे मी वापरलेला आहे. त्यानंतर 2 मिरच्यासुद्धा मी बारीक कट केलेल्या आहे, त्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये 2 मिनटं परतवायच्या आहेत. आणि 2 मिनटं परतल्यानंतर आपल्याला सगळ्या याच्यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहेत. भाज्या यामध्ये जास्त शिजवायच्या नाहीत आपल्याला, हलक्या एकदम थोड्याशा सॉफ्ट झाल्या ना या भाज्या तर लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यासाठीच आपल्याला गॅस हा फास्ट करायचा आहे आणि फास्ट गॅसवरतीच आपल्या सगळ्या भाज्या छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या भाज्या आवडीच्या असतील ना त्या भाज्या तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. तर भाज्यांमध्ये इथे मी कोबी घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे आणि कांदा घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये पनीरसुद्धा घालू शकता किंवा याच्यामध्ये सोयाबीन चंक्स बारीक करून जरी घातलेत ना तरीही चालतील, ते सुद्धा छान momosमध्ये लागतात. तर अशा पद्धतीने इथे मी 2 मिनटं छान परतून घेतलेलं आहे. काही जण momosमध्ये भाज्या न परतताच घालतात, कच्च्यासुद्धा भाज्या momosमध्ये वापरल्या जातात. हलक्या भाज्या शिजल्या की त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर 1 चमचा याच्यामध्ये व्हिनेगर घालायचा आहे आणि 1 चमचा याच्यामध्ये सोया सॉस घातलेला आहे. त्यामुळे मस्त एकदम आपली भाजी इथे तयार होते आणि खाण्यासाठी सुद्धा ही भाजी खूप टेस्टी लागते. या भाजीपासून तुम्ही चायनीज समोसे किंवा याच्यामध्ये तुम्ही नूडल्ससुद्धा बनवू शकता आणि पराठासुद्धा बनवू शकता. खरंच खूप टेस्टी लागते. हे वेगवेगळे पदार्थ तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडत असतील पाहायला तर मला कमेंट्स करून सांगा, मी नक्की यावरती व्हिडिओ करेन.
तर इथे भाजी आपली तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालायची आपल्याला आणि गॅस आपला इथे बंद करून घ्यायचा आहे. तर भाजी ही पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला momosसाठी लागणारं आवरण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. भाजी आपली थंड होते तोपर्यंत आपण ह्याला तयार करूया. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर आपण मिक्सरमध्ये तर फिरवणारच आहोत, पण तितकासा बारीक होत नाही, त्यामुळे ह्या बारीक रव्याचा वापर जर केलात तर त्याच्यामध्ये छान बारीक होतं. तर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे छान फिरवून घ्यायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं आपल्याला बारीक पीठ दळायचं आहे हे. तर ह्याला आपण छान मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेऊया. जितकं शक्य होईल ना आपल्याला तितकं आपल्याला हे बारीक करायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता, बघा छान एकदम असे बारीक झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे एका परातीमध्ये काढून घेऊया आणि पीठ मळायला घ्यायचं आहे. तर या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. थंड पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला एकदम घट्ट मळायचं नाही आहे, थोडंसं सैलसर मळायचं आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा आपला थोड्या वेळानंतर तो फुलतो, त्यामुळे पीठ मळतानाच आपल्याला थोडंसं सैल मळायचं आहे. momos आपण मैद्याचे ज्यावेळेला करतो तेव्हा ते पीठ घट्ट मळावं लागतं, पण आपण रव्यापासून तयार करणार आहोत तर हे पीठ आपल्याला सैलसर मळायचं आहे. ह्याला 5 मिनिटं याला झाकून ठेवून द्यायचं आहे. रवा भिजण्यासाठी आपल्याला 5 मिनिटं हे मुरू द्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 5 मिनिटांनंतर आपल्याला हे तेलाचा हात घेऊन थोडं पुन्हा मळायचं आहे. आपण हे पीठ सैलसर ठेवल्यामुळे हे जास्त टाईट झालं नाही बघा, घट्ट झाले नाही आहे. छोटे छोटे गोळे करून आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. बघा तुम्हाला जशा पद्धतीचे momos हवे असतील, जास्त मोठे हवे असतील तर तुम्ही मोठीसुद्धा लाटी लाटू शकता. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे. सेम साईजचे momos होण्यासाठी इथे मी वाटीचा वापर केलेला आहे. तर वाटीच्या साहाय्याने इथे मी एक पुरी तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर momos करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बघा पुरी एकदम किती पातळ झाली आहे बघा. जितके पातळ तुमची इथे पुरी होतील ना तितकेच momos खाण्यासाठी टेस्टी लागतील. आता momos करण्यासाठी आपण एका साईडून असं दाबून घ्यायचं आहे बघा आणि प्लेट्सवरती प्लेट असे करून घ्यायचे आपल्याला. एकावरती एक प्लेट इथे करायचे आहेत आणि दुसरी बाजू आपल्याला अशी ठेवून द्यायची आहे. एका साईडूनच आपल्याला हे प्लेट तयार करायचे आहेत. momos करणं खूप सोपं आहे. एकदा तुम्हाला आल्यावरती ना हे सहज आणि पटकन तयार होतात. एका साईडूनच बघा प्लेट आपण तयार केलेली आहे आणि momosसुद्धा काय मस्त तयार झाले बघा. तर या प्रकारे सुद्धा तुम्ही momos तयार करू शकता. आता मी तुम्हाला दाखवते दुसरी पद्धत. एक मात्र लक्षात ठेवा, momos करण्यासाठी आपण जे आवरण तयार करतो ना ते खूप पातळ असलं पाहिजे. जितकं शक्य होईल ना तितकं पातळ आपलं आवरण करायचं आहे, त्यामुळे momos खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. आता एका चाळणीवरती घेऊन आपण ह्याला वाफून घेणार आहोत, त्यासाठी इथे चाळणीमध्ये ठेवलेले आहे. तर अशा पद्धतीने बघा दुसरा momos मी सुद्धा तयार करत आहे. तर करंजी आपल्याला अशा प्रकारे तयार करून घ्यायची आहे.
छानपैकी दाबून घ्यायचं आहे आणि करंजी तयार झाल्यानंतर ह्याचे जे टोक असतात ते अशा पद्धतीनेही दुमडून घ्यायचे बघा. तर अशा प्रकारे सुद्धा एक momos आपण तयार करू शकतो. आणि तिसरी पद्धत आहे, आपण जसे मोदक तयार करतो ना तशाच पद्धतीने हे momos तयार करायचे आहेत. तर ही सुद्धा ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही momos इथे तयार करू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकताय बघा, अशा पद्धतीने सुद्धा आपण हे momos तयार करू शकतो. तर आता आपण ह्याला वाफवून घेऊया. सगळे momos इथे तयार झालेले आहेत. आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झाल्यावरती आपल्याला ही चाळण याच्यावरती ठेवून द्यायची आहे. मोमो छान मऊ आणि सॉफ्ट होण्यासाठी, एकदम लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला वरून थोडंसं तेल लावायचं आहे बघा. एखादं ब्रश घेऊन आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून momos आपले वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला लो फ्लेमवरती साधारण 10 मिनटं झालेली आहेत आणि 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय बघा, momos आपले इथे तयार झालेले आहे, अगदी ट्रान्सपरंट झालेले आहेत बघा. तर momos इथे आपले तयार झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे. मंडळी, तुम्ही पाहिलं ना, ठेल्यासारखे momos घरी बनवणंसुद्धा खूप सोपं आहे. तर अशा पद्धतीने हे momos इथे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहिलं ना, मैदा न वापरतासुद्धा आपण रव्यापासून खूप छान हेल्दी आणि टेस्टी आपण momos इथे तयार केलेले आहेत. momos केल्यानंतर चटणी करायला जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस हे मिक्स करूनसुद्धा चटणी केलीत ना, तीसुद्धा चटणी खूप भारी लागते या मोमोजबरोबर. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.